श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आत्ताच काही दिवसांपूर्वी श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण हा महिना म्हटला की भगवान महादेव यांचा महिमा आलाच. भगवान महादेव हे असे देवता आहे की जे आराधना केल्यानंतर त्वरित प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या इच्छा ऐकून त्या लगेच पूर्ण करतात. श्रावण महिना हा भगवान रुद्रांचा म्हणजे भगवान शिवाचा महिना आहे. या दरम्यान भगवान रुद्र पृथ्वी चालवतात असा लोकांचा समज आहे. त्यामुळे या काळात भगवान शंकराला प्रसन्न करणे खूप सोपे आहे. पण यावेळी जर का पूजा करताना चूक झाली तर त्यांचाही विपरीत परिणाम होतो. श्रावण हा असा महिना आहे जेव्हा भगवान शिवाने देवी पार्वतीला वरदान दिले होते की मी तुला आपली पत्नी म्हणून स्वीकारेल आणि जो कोणी या महिन्यात माझी भक्तिभावाने पूजा करेल त्यांची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल. म्हणून भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी व आपल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आजच्या लेखामध्ये आपण एक उपाय जाणून घेणार आहोत की जो उपाय केल्यामुळे आपल्या सर्व समस्या दूर होतील. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदत असते. गोकर्ण फुलाचे फायदे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुला फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी ओळखले गेले आहे. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित असते, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहत असते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात.
गोकर्ण फूल घरामध्ये वास्तू नियमानुसार लावायला हवे तरच त्याचे फायदे मिळतात. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता. गुरुवारी आणि शुक्रवारी चौघडी या मुहूर्तावर गोकर्णी लावणे खूप शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. अशा प्रकारे या गोकर्णाचे काही महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी जर आपल्याला हे गोकर्णाचे फूल दिसले तर ते अजिबात सोडू नका, कारण यामुळे आपले सर्व समस्या दूर होण्याची ताकद या फुलांमध्ये आहे. त्याचबरोबर जी काही आपल्या आर्थिक समस्या असेल तर तीही निघून जाते. घरामध्ये ज्या काही पैशाच्या संबंधित समस्या असतील तर त्या गोकर्णाचा उपाय केल्यामुळे निघून जातात. जर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये हे फूल दिसले असेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा श्रावण सोमवारी जर हा उपाय केला तर खूपच चांगले होईल. अशा प्रकारे जर तुम्हाला हे गोकर्णाचे निळ्या रंगाचे फूल दिसले तर ते आपण तोडून आणायचं आहे आणि घरामध्ये आपल्याला एक कलशाचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यात एकवीस काळे तीळ आपल्याला घालायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध घालायचं आहे व हे गोकर्णाचे फूल यात घालायचं आहे आणि दोन अगरबत्ती घेऊन या कलशाचे पाणी घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय आपल्याला शंकराच्या किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरात करता येणार नाही. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रथम आपण ज्या दोन अगरबत्ती घेऊन गेलेला आहे त्या प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर या कलशातील पाण्याचा अभिषेक शिवलिंगावर करायचा आहे आणि हे गोकर्णाचे फूल थोडेसे पाण्यामध्ये बुडवून ते शिवपेंडीवर अर्पण करायचं आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्रांचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याविषयीची महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर जे तुम्ही अर्पण केलेले गोकर्णाचे फूल घ्यायचं आहे व घरी आणायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे धन ठेवत असाल त्या ठिकाणी हे फूल ठेवायचं आहे. तुमच्या ज्या काही धनासंबंधीच्या अडचणी असतील त्या सर्व निघून जातील.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.